हे बघा, ही आहेत कुड्याची फुलं. याची भाजी करतात आमच्या गावाकडे आणि ही वनस्पती अतिशय अशी औषधी अशी आहे आणि ह्या फुलांना ना सुगंध पण अगदी छान असा येतो. आणि याचा औषधी गुणधर्म सांगायचे झाले तर आपलं पोट असतं ना, ते साफ राहतं, म्हणजे पचनशक्ती आपली याच्याने सुधारते. आणि सांधेदुखीचा त्रास असेल, गुडघेदुखीचा त्रास असेल किंवा पाठीचा जर त्रास असेल ना, तर तो हे फुलांची भाजी खाल्ल्याने कमी होतो. बघा, निसर्गाने आपल्याला किती देणगी दिली ना, तर औषधांपेक्षा पण ह्या वनस्पती असतात ना, त्या जर आपल्या आहारामध्ये जर आल्या तर आपलं आरोग्य अगदी छान असं राहतं. म्हणून जास्तीत जास्त आपण ह्या निसर्गातील भाज्या ज्या मिळतात ना, आपण त्या जास्तीत जास्त खाल्ल्या पाहिजेत. हे बघा, एवढी फुलं आपल्याला मिळालेत. फुलं बघा किती सुंदर आहेत ना. आता आपण ही फुलं अशी निवडून घेणार आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये ही वाळलेली फुलं वगैरे आता आहेत ना, अशी ती काढणार आहेत. हे बघा, आता आपण फुलं अशी निवडून घेतलेत, कारण जेव्हा फुलं तोडतो ना तेव्हा त्याच्यामध्ये वाळलेली फुलं, पानं वगैरे अशी येतात, ते निवडायची आणि ही फुलं छानपैकी स्वच्छ अशी दोन पाण्यामध्ये ही धुवून घ्यायची. अशा फांद्या वगैरे आल्या असतील तर त्या पण आपण अशा काढून टाकायचे. आता हे छानपैकी आता मी दोन पाण्यामध्ये हे धुवून घेते. आता ही फुलं धुतली आहेत ना, आता ही मी कढईमध्ये आज भाजी बनवणार आहे ना, आता मी फुलं कढईतच ठेवते शिजायला, म्हणजे उमवायला ठेवते, म्हणजे आपली जास्त भांडी पण आपल्याला काय निघणार नाही आहे. कढईमध्ये आता मी थोडं फुलासाठी पाणी टाकून घेते आणि त्याच्यावर असं हा झाकण ठेवते. आता गॅस लावलेला आहे, वारा खूप सुटला आहे. आता मी ही भाजी ठेवते. आता याच्या भाजीवड्या भाजीसाठी मी आता 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता त्या मिरच्या अशा व्यवस्थित बारीक अशा कट करून घेते. अशा तुम्हाला तिखट भाजी हवी असेल तर तुम्ही मिरच्या जास्तही वापरू शकता. आणि इकडे हे 2 कांदे घेतलेले आहेत, कारण ही भाजी शिजून अगदीच आपली कमी अशी बनणार आहे ना, म्हणून असे हे 2 कांदे आता मी हे चिरून घेते. आता हा कांदा पण इकडे आता उभा चिरणार आहे. आणि इकडे बघा, गॅसवर आपली भाजी पण आता अशी उमवणार आहे आता ती, म्हणजे आपलं एकीकडे कांदा कापते, एकीकडे भाजी आपली ती उमट ठेवलेली आहे. आता बघा, छान असे असे 2 कांदे आता आपण हे कापून घेतलेत. आता समजा आपण जंगलातल्या वगैरे भाज्या आणल्या ना, तर त्याची एक असं एक छान आहे की त्याच्यामध्ये आपण जास्त मसाले वगैरे काही वापरत नाही, फक्त आपण मिरची, कांदा आणि तेल, हळदच वापरतो त्या भाज्यांना. म्हणून तर इकडे बघा, आता आपली ही भाजीला पण असा छान असा उकळ आलेला आहे आणि आपली ती भाजी पण अशी आता छान अशी फुलाची शिजलेली आहे.
आता ही फुलं आहेत ना, ती पण मी अशी उलट पालट अशी करून घेते, म्हणजे ती अशी सगळी अशी व्यवस्थित अशी शिजली पाहिजे, जेणेकरून त्यांचा कडवटपणा जरा कमी होतो. आता बघा, छान अशी भाजी आपली शिजलेली आहे आणि आता मी गॅस आता बंद करते आणि आता आपण हे थोडा वेळ थंड होऊन देणार आहे. आता बघा, ही भाजी कढईतनं मी आता एका ताटामध्ये ती अशी काढून घेते, म्हणजे ती अशी लवकर अशी थंड होईल, म्हणजे आपला वेळ जरा कमी जाईल. तर अशी आता व्यवस्थित आता मी अशी काढते. तुम्ही चाळणीमध्ये पण ती चाळू शकता, पण आता इथे मी गावाकडे, त्याच्यामुळे माझ्याकडे आता इथे चाळण वगैरे नाही आहे. तर मी आता अशी ही चमच्याने एका ताटामध्ये ती काढून घेते. आता बघा, आपण याच्यामध्ये आता हा तेल टाकणार आहे. तेल थोडंसं जास्त, म्हणजे अगदी जास्त नाही, पण 1.5-2 पळ्याला तेल टाकायचं, कारण आपण भाजी पण काही विकत आणलेली नाही आणि जास्त तेल वापरलं पाहिजे, जरा छान लागतं. तर तेल थोडंसं आपण आता तापून देणार आहे. तर तेल आपलं तापलं आहे, आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकतो. तसा कांदा पण छान असा टाकून घ्यायचा आहे आणि आता कांदा टाकल्यानंतर तो व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. तर बघा, तेल कडकडीत तापल्यामुळं कांदा अगदी छानपैकी असा तळला जातो. आता कांदा थोडा तळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता ह्या हिरव्या मिरच्या टाकणार आहे. आता मिरची टाकून घेतले आणि तीही अशी व्यवस्थित आता परतवून घेते. आता कांदा आणि मिरची परतते तोच आपण त्याच्यामध्ये थोडासा असा मीठ टाकणार आहे. पहिल्यांदा मीठ कमीच टाकायचं आहे, कारण भाजी कमी झाली तर मग खारट होते. आणि ही थोडी हळद टाकायची, बस एवढंच साहित्य टाकायचं आणि ही भाजी अशी म्हणजे कांदा असा व्यवस्थित असा परतवून घ्यायचं आहे. आता बघा, छानपैकी आपला कांदा, मिरची, हळद आणि मीठ छानपैकी असा परतवून झालेलं आहे. तोपर्यंत आता इकडे मी ही भाजी आता आपली थंड झालेली ती भाजी बघा अशी छान अशी पिळून घेते, त्याचं पाणी सगळं काढते आणि आता ते ते तेल कांद्यामध्ये असं भाजी टाकून घेऊन छानपैकी अशी परतवून घेते. आता बघा, आपली भाजी छान शिजत आलेली आहे आणि त्याचा व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. आता व्यवस्थित परतवल्यानंतर आपण आता गॅस थोडा वेळ सगळा बंद करणार. भाजी आपली छानपैकी अशी शिजलेली आहे आणि बघा, त्याला कलरही छान आलेला आहे आणि आपली अगदीच औषधी, जास्तीत जास्त गुणधर्म असलेली कुड्याच्या फुलांची भाजी आता आपली बनलेली आहे. आता ही भाजी तुम्ही भाकरीबरोबरही खाऊ शकता किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. तर नक्कीच तुम्ही ही भाजी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला रानातल्या भाज्या जर रेसिपी आवडत असेल रानातल्या भाज्यांची तर मला ते कमेंट करून सांगा. मी तुमच्याशी जास्तीत जास्त भाज्या शेअर करायचा प्रयत्न करेल. बघा, छानपैकी आपली कुड्याच्या फुलांची भाजी बनलेली आहे आणि ही भाकर आणि हा पापड आणि ही कुड्याची फुलं. तर तुम्हीही या मग कुड्याच्या भाजीसोबत भाकरी खायला. येत आहे ना मग?